नमस्कार, मी दीपक पत्रे, माय सिटी न्यूजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आता पाहूया आपल्या शहरातील ठळक घडामोडी. दिनांक तीस जूनला एक रविवार निसर्ग के नाम या मोहिमेअंतर्गत ब्रह्मपुरी येथील सामाजिक कार्यकर्ते व प्रतिष्ठित नागरिक यांनी समता कॉलनी येथील खुल्या मैदानावर उन्हाळ्यामध्ये वाळवून ठेवलेल्या फळझाडांच्या बिया, त्यामध्ये आंबा, जांभूळ, चिंच, सीताफळ इत्यादी बियांची लागवड केली. सदर बीजारोपण कार्यक्रम यशस्वी करण्याकरता सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाळकृष्ण शेळके, लीलाधर झळके, ज्ञानेश्वर हटवार, अनंता खोकले, गुलाबराव हनवते, तुकडीदास चाचरकर, मंगल धोटे, डी एम रामटेके, मोरेश्वर दलाल, आनंद रामटेके यांनी विशेष प्रयत्न केले. राज्याचे विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विजयभाऊ वडेट्टीवार यांच्या विशेष प्रयत्नातून सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत ब्रह्मपुरी नगर परिषद क्षेत्रातील वाढीव पाणीपुरवठा योजनेसाठी पंचवीस कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला होता. सदर निधीतून पूर्णत्वास आलेल्या पाणीपुरवठा योजनेचा लोकार्पण सोहळा तीस जून रोजी राज्याचे विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विजयभाऊ वडेट्टीवार यांच्या हस्ते पाण्याच्या टाकीजवळील परिसरात पार पडला. तसेच ब्रह्मपुरी येथील बसस्थानकाचे आधुनिकीकरण व नूतनीकरणाच्या कामासाठी तीन कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला असून सदर कामाचा भूमिपूजन कार्यक्रम तीस जून रोजी बसस्थानक परिसरात राज्याचे विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विजयभाऊ वडेट्टीवार यांच्या हस्ते पार पडला. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था ब्रह्मपुरी येथील गटनिदेशक श्री रावडे सर यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीसला औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये पार पडला. या कार्यक्रमाकरिता प्रमुख पाहुणे म्हणून औद्योगिक प्रशिक्षण संस्था वडसाचे प्राचार्य चौधरी साहेब, तुमसरच्या प्राचार्य पी सी मॅडम, ब्रह्मपूरचे प्रा प्राचार्य डांगे सर उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी सत्कारमूर्ती श्री रावडे सरांचा सपत्नीक शाल श्रीफळ सोबत भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेपासून त्यांना त्यांच्या घरापर्यंत ढोल ताशाच्या गजरामध्ये पोहोचवण्यात आले. यावेळी औद्योगिक प्रशिक्षण संस्था ब्रह्मपूरचे सर्व कर्मचारी बंधू उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामटेके सर यांनी केले तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शेंडे सर यांनी केले. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथे संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडीकरता पाहत रहा my city news official news channel. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.